पाचोरा तालुक्यात खडकदेवळा खुर्द इथं शेतकरी परसराम कडुबा बनसोडे यांच्या मालकीच्या शेतात शनिवारी मध्यरात्री अचानक वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने वाऱ्यासह पावसानं विजेची तार तुटून गायीवर पडली असता विजेचा शॉक लागून गाय दगावली असल्याची घटना खडकदेवळा खुर्द इथं घडली. शेतकऱ्याचे सुमारे चाळीस ते पन्नास हजाराचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. या घटनेची माहिती सुदाम वाघ यांनी वीज मंडळ आणि पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवले असता वीज वितरण कंपनीचे भूषण महाराज, पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आला. सदर घटनेची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी परसराम बनसोडे यांनी केली आहे. खडकदेवळा खुर्द ग्रामपंचायतचे सुदाम वाघ, माजी सरपंच रमेश शेलार, ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र पाटील, माजी उपसरपंच कपूरचंद तेली, शाल्लिक दाभाडे, शेतकरी परसराम बनसोडे इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित.
बंडू परसराम बनसोडे, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. रात्री विजा व पाऊस कडकडाट झाला. विजेचे तार तुटल्यामुळे आमच्या गाईच्या अंगावर पडले व ती गाय मरण पावली. तर आम्ही सकाळी बघितले तर आमच्या गावाचे सरपंच सुदाम वाघ यांच्याकडे गेलो व त्यांनी आम्हाला मदत केली. त्यांनी पंचनामेसाठी शेतात येऊन सण पंचनामा केला व अधिकाऱ्यांना बोलवून सण त्यांनी शेतात आले तर आम्हाला गायची भरपाई नुकसान मिळावी अशी आमची.
अधिकाऱ्यांना अधिकार अधिकाऱ्यांना
केव्हा झाली होती घटना?
रात्री दोन वाजता.
काय मागणी आहे तुमची शासनाकडे?
आमच्याकडे शासनाची मागणी आहे, आमची गाय पन्नास ते साठ हजाराची दुधाची गाय मरण पावली. दूध देत होतो. दुधाची गाय होती आमची.
असं आहे. बोला.
मी सुदाम वसंत वाघ, राहणार खडकदेवळा खुर्द. काल दिनांक अकरा पाच दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री अचानक खडकदेवळा परिसरामध्ये विजांच्या कडकडासह पाऊस अ, झाला. अचानकपणे अ, वाऱ्या वाऱ्याच्या सुसाटामध्ये एम एस सी बीच्या डी पीचा तार तुटून त्या गाईच्या अंगावर पडला व श्री अ, परसराम कडोबा बनसोड यांची चाळीस ते पन्नास हजार रुपयाचं शेतकऱ्याचं गाईचं दगावून नुकसान झालेलं आहे. तर मी तात्काळ एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना व वेटनरी डॉक्टरांना यांना संपर्क केला असता त्यांना कुठल्याही गोष्टीचा विलंब न करता ताबडतोब स्पॉट स्पॉटवर येऊन त्यांनी पी एम व पंचनामा केलेला आहे. तरी अधिकाऱ्यांचं सहकार्य आम्हाला मिळालेलं आहे, परंतु मी शासनाला विनंती करेल की श्री परशुराम कडोबा बनसोड यांना कुठल्या ना कुठल्या स्वरूपात का असेना पण त्यांना ती मदत मिळावी अशी मी नम्रपणे खडकदेवळावासियांच्या वतीने विनंती करतो.
सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे महावितरणतर्फे, सर्व शेतकऱ्यांनी फक्त गुरं ढोरं आपल्या लाईनीपासून पन्नास ते साठ फूट अंतरावर आपले गुरं ढोरं बांधावे. शेतकरी शेतकरी काय करता, शेतात जाता, त्याच्यानंतर शेतकरी आपलं मोटरचं बी बटन दाबतात, त्याच्यामुळे तिथं साप किंवा इलेक्ट्रिक वायर कुठे टच टच असल्यामुळे कधीही ॲक्सिडेंट होऊ शकतात. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण आपली काळजी स्वतः घ्यावी. या आवाहन मी महावितरणतर्फे करतो.